अगदी ढाबा स्टाईल असा हा सोयाबीन पुलाव, जो की एक एक दाणा मोजून घेता येईल इतका मोकळा आणि चवीला सुद्धा तेवढाच उत्तम. सर्व ढाबे स्टाईलवाल्यांची ट्रिक वापरून तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी इथे काय केलेलं आहे, या कपाने जे आहे तीन कप तांदूळ घेतलेले आहे, स्वच्छ तीन ते चार पाण्यानं वॉश करून घेतलेलं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं भरपूर पाणी घालून असं भिजवत घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी सोयाबीन घेतलं, ते जे आहे भिजवून घेतलेलं आहे गरम पाण्यामध्ये आणि त्यानंतर थंड पाणी घालून पिळून काढलेलं आहे. त्यानंतर इकडे जे आहे एक चमचा कुटलेलं लसण घातलेलं आहे, म्हणजेच की दहा ते बारा कळ्या लसणाच्या ज्या आहेत त्या कुटून घातलेल्या आहे. त्यानंतर फ्रेश दही घातलेलं आहे तीन चमचे. आणि आता काही मसाले घालूया. तर या ठिकाणी एक चमचा बिर्याणी मसाला घातला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली, त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर घातली, पाव चमचा हळद घातली आणि एक ते दीड चमचा कस्तुरी मेथी क्रश करून घातली. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घातली, यामध्येच मीठ घातलं आणि मसाल्याला जे आहे छान असं सोयाबीनमध्ये कोट करून घ्यायचं आहे आपल्याला अगोदर. छान असं जे मसाले आहेत सोयाबीनच्या कणाकणापर्यंत पोहोचले पाहिजे आणि सोयाबीन असं छान कोट झालं पाहिजे मसाल्यांमध्ये, इतकं आपल्याला त्याला कोट करून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाचं टिप म्हणजे काय, जर दही खूप आंबट असेल तर दीडच चमचा घ्या, फ्रेश दही असेल कमी आंबट असेल तर तीन चमचे घ्या. त्यानंतर इकडे जे आहे छान कोट करून ठेवलेलं आहे. आता दहा मिनटं आपण त्याला तसंच राहू देऊया. तर इथे मी दोन चमचे किसमिस घेतलेले आहे म्हणजे मनुके आणि दहा ते बारा काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. काही खडे मसाले घेतले, दोन तमालपत्र, दहा बारा मिरे, दोन तीन लवंग, एक स्टार फूल, त्यानंतर दोन दालचिनीचे तुकडे, मसाला विलायची असे. त्यानंतर इकडे टेड कढई ठेवली तापायला, त्यामध्ये एक ते दीड पळी तेल घातलेलं आहे आणि जे आपण काजूचे काप केलेले होते ते घालून घेतले. छान सोनेरी होईपर्यंत तळले आहेत. त्यानंतर सर्व जे आहेत तळून झाले की काढून घेतले निथळून. अशा पद्धतीने जे आहेत काजूचे काप तळून घेतलेले आहेत. तर त्यानंतर जे आपण मनुके घेतलेले होते दोन चमचे ते सुद्धा तेलामध्ये छान टुमटुमीत फुगेपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण सोयाबीन पुलाव बनवतो ना तेव्हा ते असे चिकट चिकट लागत नाहीत आणि खाण्यामध्ये छान अशी एक टेस्ट येते. हीच ती ट्रिक आहे जे ढाबावाले यूज करतात. त्यानंतर इकडे कढईमध्ये तेल जे शिल्लक होतं त्यामध्ये एक चमचा जिरे घातले, खडे मसाले घातले. त्यानंतर मीडियम साईजचा कांदा जो आहे दोन कांदे घेतले होते, उभे कट करून घेतले. मोठा असेल कांदा तर एकच घ्या. त्यानंतर छान असा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. खूप जास्त फ्राय नाही करायचा आहे, हलका हलका गुलाबी झाला इतकाच आपल्याला कांदा फ्राय करायचा आहे. तर इकडे जो आहे आपला कांदा व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे, तळून झालेला आहे. त्यानंतर आपण जो सोयाबीन मसाला कूट करून ठेवलेला होता तो घालून घ्यायचा आहे आणि छान असा मीडियम फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचा आहे. म्हणजेच की मसाला जो आहे छान तेलामध्ये तळ तळला गेला पाहिजे, छान असा त्याचा फ्लेवर त्या तेलामध्ये उतरला पाहिजे, इतका आपल्याला त्याला छान असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं सोयाबीनचा मसाला जो आहे छान तळून घ्यायचा. म्हणजे आपण त्याला जे सुके मसाले वगैरे लावलेले असतात ना ते छान प्रकारे तळले जातात आणि छान एक फ्लेवर येतो, टेस्ट येते. तर या ठिकाणी जो आहे सोयाबीन आपला तळून होत आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता अजिबातच कुठे काही चिकटलेला नाही आहे किंवा काहीच नाही. कढईमध्ये हलका हलका मस्त कलरसुद्धा सुटायला लागलेला आहे. त्यानंतर मी इथे मीडियम साईजचा एक बटाटो घेतला होता, तो सुद्धा त्याचे बारीक तुकडे करून घेतले या पद्धतीने. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला किंवा मग स्किपसुद्धा करू शकता. तर परत एकदा आपण मस्त असा मिक्स करून घेऊया बटाटा सोयाबीनमध्ये. छान असा घरच्या घरीच सोयाबीन पुलाव तयार होतो. या पद्धतीने बनवला की एक एक दाणा मोजून घेता येईल इतका मोकळा होतो. चवीलासुद्धा एकदम रेस्टॉरंटमध्ये आपण जाऊन खातो किंवा ढाब्यावर खातो त्याच प्रकारे तयार होतो. तर इकडे जे आहे सा छान असा सोयाबीन तळून झालेला आहे, बटाटासुद्धा मिक्स झालेला आहे सोयाबीनमध्ये आणि अशा पद्धतीने लेअर मी बनवून घेतलेली आहे. छान अशी पसरवून लेअर बनवून घ्यायची. त्यानंतर आपण जो तांदूळ भिजवत ठेवलेला होता त्यावरचं शिल्लक जे पाणी होतं ते काढून घेतलं. तांदूळ जो आहे छान प्रकारे फुगून आलेला आहे आणि थोडी साईजसुद्धा तांदळाची वाढलेली आहे. हीच ती ट्रिक आहे जे ढाबेवाले रेस्टॉरंटवाले यूज करतात. तर इकडे तांदळाची सुद्धा लेअर अशी सोयाबीनवर कोट करून घेतलेली आहे, लावलेली आहे. अजिबात मिक्स नाही करायचं आहे, या पद्धतीनेच आपल्याला लेअर करत राहायचे आहे. आता आपण जे आहे सोयाबीनमध्ये थोडं मीठ घातलेलं होतं आणि आता आपण भातावर थोडंसं मीठ घालूया. तर अर्धा चमचा मी भातावर घेतलं. तर इकडं जे आहे मी गरम दूध केलेलं होतं त्यामध्ये दहा ते पंधरा केसरचे धागे घातलेले होते. छान असा कलर आलेला आहे आणि ते आपण यामध्ये घालून घेऊया. हीच ती ट्रिक आहे आणखीन एक जी ढाब्यावर वापरतात त्यांच्या जो पुलाव असतो किंवा बिर्याणी असते छान असा कलर येतो ना, तर ते असं केसरचं दूध बनवून ठेवतात आणि थोडंसं त्यावर घालतात, छान असा कलर येतो आणि टेस्टसुद्धा येते. त्यानंतर ते केसर येलो कलर असतो म्हणजे केसरी कलर, तो सुद्धा थोडा पाण्यामध्ये मिक्स करून घेतला मी आणि ते सुद्धा असा मध्ये मध्ये घालायचं आहे. सगळीकडे नाही घालायचं, थोडी जागा सोडायची घालायचं. अशा पद्धतीने छान असं साईडला म्हणजे व्हाईट, त्यानंतर येलो, त्यानंतर केसरी अशी थीम तयार होते आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसतो, खायलासुद्धा छान लागतो. त्यानंतर जे आपण काजू किसमिस तळून ठेवलेले होते ते घालूया, त्याचीसुद्धा एक लेअर बनवून घेऊया.
छान असा क्रंचीपणा देतात ते खायला. मध्ये मध्ये ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस छान असा दाताखाली येतो. त्यानंतर आता आपण पाणी घालूया. तर पहिला कप मी पाणी घातलं, त्यानंतर दुसरा कप पाणी घालताना काळजी घ्यायची, साईडने पाणी सोडायचं, अजिबात मधोमध नाही सोडायचं. त्यानंतर हा तिसरा कप घातलेला आहे, हा चौथा कप घातलेला आहे आणि बघा मी साईडने सोडत आहे. त्यानंतर तो अर्धा कप घातला. म्हणजे या ठिकाणी जे आहे मी तीन कप तांदूळाला साडेचार कप पाणी वापरलेलं आहे आणि एकदम परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर चमचा घ्यायचा, फक्त साईडने जे आहे थोडंसं हे करायचं, थोडंसं टच करायचं, म्हणजे तांदूळ जे आहे खाली थोडंसं गिवअप करायचं, म्हणजे पाणी जे आहे छान खालपर्यंत जाईल. आणि इकडे जे आहे आपण दहा ते पंधरा मिनटं जे आहे एकदम लो टू मीडियम फ्लेम, म्हणजे लो फ्लेम ठेवायची, लो टू मीडियममधली, एकदम लोटसुद्धा नाही ठेवायची, खूप खूप मीडियमसुद्धा नाही ठेवायची, मीडियम फ्लेम ठेवायची. आणि या पद्धतीने तांदूळ होऊ द्यायचं झाकण देऊन, अजिबात पाहायचं नाही. दहा ते बारा मिनटं झाले की मग काढून पाहायचं. छान असा आपला सोयाबीन पुलाव तयार झालेला असतो. एक एक दाणा मोजून घेता येईल इतका परफेक्ट, खायलासुद्धा टेस्टी आणि चवीलासुद्धा उत्तम आणि दिसायलासुद्धा एकदम भारी. तर अशा पद्धतीने जो आहे आपला एक एक दाणा मोजून घेता येईल इतका रेस्टॉरंटसारखा सोयाबीन पुलाव तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. तर या पद्धतीने आपला सोयाबीन पुलाव तयार आहे.